नमस्कार.
नमस्कार. व्यवस्थापन कौशल्य या अंतर्गत आपण आता आपत्ती व्यवस्थापन या संदर्भात माहिती घेणार आहोत.
अंगणवाडी ताईंच्या प्रशिक्षणामध्ये आपत्ती व्यवस्थापन या गोष्टीचा समावेश का केला आहे याची थोडी पार्श्वभूमी जाणून घेऊया. आपण बघितलं तर अंगणवाडीच्या जवळ मोठा रहदारीचा रस्ता असतो किंवा काही अंगणवाड्यांभोवती कुंपण नसतं. काही अंगणवाड्यांजवळ एखादा नाला असतो, एखादी विहीर असते, नदी असते. अशा गोष्टी बालकांसाठी असुरक्षित असू शकतात. अंगणवाडी ताई हाताळत असलेला बालकांचा वयोगट हा साधारणपणे 3 ते 6 वर्ष हा आहे. या वयात बालकांची सुरक्षिततेसंबंधी समज पुरेशी विकसित झालेली नसते.
वर्गामधली काही मुलं खोडकर असतात आणि त्यांच्या साध्या साध्या वागण्यामधून सुद्धा सर्वसामान्य अपघात वर्गात किंवा अंगणवाडी परिसरात घडू शकतात. तर या गोष्टी हाताळण्यासाठी अंगणवाडी ताईंनी सक्षम असलं पाहिजे आणि यासाठी आपत्ती व्यवस्थापन या घटकाचा समावेश आपण या प्रशिक्षणामध्ये केलेला आहे. आपत्ती व्यवस्थापन यामध्ये आपण पाहणार आहोत वर्गात घडणारे सर्वसामान्य अपघात, प्रथमोपचार पेटी, सुरक्षिततेचे नियम आणि आपत्कालीन सेवा.
सर्वप्रथम बघूया वर्गात घडणारे सर्वसामान्य अपघात. घशात, नाकात अन्न किंवा वस्तू अडकणं, खेळताना पडणं, कापणं, भाजणं, खरचटणं किंवा छोटी जखम होणं, हात किंवा पाय मुरगळणं, नाकातून रक्त येणं, गुळणा फुटणं किंवा काही बालकांना फिट येणं यासारखे पण त्रास होऊ शकतात आणि या सगळ्या गोष्टी अंगणवाडी ताईला हाताळाव्या लागतात. मुलं तशीही खूप खोडकर असतात आणि त्यामुळे वर्गात छोटे अपघात घडतात. ही अगदी सामान्य गोष्ट आहे. पण अशा वेळी अंगणवाडी ताईंनी काय करायचं याची प्रात्यक्षिक माहिती आपण संपर्क सत्रामध्ये घेणार आहोत.
प्रथमोपचार म्हणजे काय? एखादा अपघात झाल्यानंतर लगेच डॉक्टर येण्यापूर्वी जे उपचार केले जातात त्याला प्रथमोपचार असं म्हणतात.
ही आहे प्रथमोपचार पेटी. या पेटीमधल्या प्रथमोपचार साहित्याचा परिचय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करून घेऊया.
प्रथमोपचारासाठी आवश्यक असलेले साहित्य आपल्याजवळ असणे अत्यावश्यक असते. हे साहित्य एका पेटीत एकत्र ठेवले जाते. त्याला प्रथमोपचार पेटी म्हणजे फर्स्ट एड किट असं म्हणतात. ही पेटी प्रत्येक घरात, शाळेच्या वर्गात व ऑफिसात सहज उपलब्ध होईल अशा ठिकाणी असणे आवश्यक असते. हे साहित्य फक्त उपलब्ध असून किंवा जवळ असून चालत नाही, तर त्याचा वापरही करता येणे महत्त्वाचे असते. प्रथमोपचारासाठी किंवा प्रथमोपचार पेटीसाठी आवश्यक असलेले साहित्य. 1. जखमा बांधण्यासाठी किंवा झाकण्यासाठी निरनिराळ्या आकाराच्या बँडेज पट्ट्या, जखमेवर बांधण्यासाठी जाळीची पट्टी, त्रिकोणी व गोल गुंडाळता येणारी बँडेजेस, वैद्यकीय कापूस, चिकटपट्टी, बँडेड्स. 2. स्वच्छतेसाठी रबरी हातमोजांच्या 2 जोड्या, स्वच्छ व कोरडे कापडाचे तुकडे आणि साबण. 3. औषधे, अँटीसेप्टिक म्हणजे डेटॉल किंवा सेव्हलॉन आणि पेट्रोलियम जेली. 4. सेफ्टीपिना, ब्लेड, छोटा चिमटा, कात्री, सुई. 5. थर्मामीटर, छोटी टॉर्च इत्यादी. हे सर्व प्रथमोपचार पेटीसाठी आवश्यक असलेले साहित्य आहे.
वर्गात घडणारे सर्वसामान्य अपघात जर टाळायचे असतील तर काही सुरक्षिततेचे नियम असणं आवश्यक आहे. तर हे सुरक्षिततेचे नियम कोणते आहेत त्यांची आपण माहिती घेऊया. छोट्या आकाराचं टोकदार वस्तू असलेलं साहित्य बालकांना हाताळण्याला देऊ नये. विजेचे स्विच बोर्ड बालकांच्या हातापेक्षा जास्त उंचीवर असावे. तसेच अंगणवाडीमध्ये फटाके किंवा इतर ज्वालाग्राही पदार्थांचा साठा करू नये. पाणी साठवण्याच्या टाकीला झाकण असलंच पाहिजे. या गोष्टी आपण पाळल्या तर बरेचसे सर्वसामान्य अपघात आपण टाळू शकतो.
तुम्हाला एक चित्र दिसतंय. या चित्रामध्ये असुरक्षित वाटणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत त्याची तुम्ही नोंद करून घ्या. या चित्राचे नीट निरीक्षण करा आणि जेव्हा तुमचे निरीक्षण पूर्ण होईल तेव्हा पॉजच्या बटनावर क्लिक करून हा व्हिडिओ पुन्हा सुरू करा. तुमच्या अंगणवाडीच्या परिसराचे निरीक्षण करून तिथे दिसणाऱ्या असुरक्षित बाबींवर काय उपाय करता येईल त्यावर विचार करा.
कितीही काळजी घेतली तरी छोटे मोठे अपघात वर्गामध्ये होत राहतात. अशावेळी आपत्कालीन सेवांचे संपर्क क्रमांक आपल्या हाताशी असले पाहिजेत.
पोलीस, अग्निशमन, विद्युत पुरवठा, प्राथमिक आरोग्य केंद्र, रुग्णवाहिका, रुग्णालय, डॉक्टर, आशाताई आणि वर्गातल्या बालकांच्या पालकांचे संपर्क क्रमांक या सर्वांचा एक तक्ता तयार करून तो अंगणवाडीत सर्वांना दिसेल अशा ठिकाणी लावलेला असला पाहिजे.
आपत्ती व्यवस्थापनामध्ये सर्वात पहिली पायरी आहे ती म्हणजे आपत्ती व्यवस्थापनाची पूर्वतयारी. तर यामध्ये अंगणवाडीतील बालकांना सुरक्षित आणि असुरक्षित स्पर्श म्हणजे सेफ अँड अनसेफ टच याबद्दल जागरूकता निर्माण करणं, तसेच संकटकालीन बचाव प्रशिक्षण सराव अर्थात ज्याला आपण मॉक ड्रिल म्हणतो ते सर्वांनी मिळून वर्षातून दोनदा करणे, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मॉक ड्रिलबद्दलची माहिती पुढील व्हिडिओमध्ये बघूया.
आपातकालीन परिस्थिति की तैयारियां बहुत इंपॉर्टेंट है, खासतौर के स्कूल बिल्डिंग में बहुत ही इंपॉर्टेंट है, क्योंकि छोटे छोटे बच्चे होते हैं, उनको उनमें इमरजेंसी में कैसे रिस्पॉन्स करना है वो समझ में नहीं आता है। तो इसीलिए जो ट्रेनिंग स्टाफ है, टीचिंग स्टाफ है, नॉन टीचिंग स्टाफ है स्कूल का, उनका रिस्पॉन्सिबिलिटी बढ़ जाता है। इसके लिए इवैक्यूएशन ड्रिल की प्रैक्टिस हर स्कूल में रेगुलर होनी चाहिए। अलग अलग टीम जैसी है, fire fighting team, rescue team या फर्स्ट एड टीम, वैसे टीम तैयार होनी चाहिए। स्कूल में फायर फाइटिंग एक्सटिंग्विशिंग इक्विपमेंट है, उपकरण है, वो लगाने चाहिए।
The mock drill was very effective. I'm so glad that so many students participated in the mock drill. They got a feeling of what they need to be prepared for. It is very essential not only for our school and college, but I believe for every school, college in this country.
जैसे जैसे समय समय से प्रैक्टिस हुई वैसा इवैक्यूएशन ड्रिल का टाइम कम हो जाएगा, सबको एक कॉन्फिडेंस आ जाएगा बच्चों के लेके, और जो आपातकालीन परिस्थिति में जो इवैक्यूएशन करना है वो अच्छी तरह, बहुत ही अच्छी तरह से हो जाएगा, बिना किसी जान माल और के नुकसान से।
I believe that this should be done by every school and college in Bombay. It is very useful. It is extremely good to train our students because when they get this sort of training, they become leaders. And in a crisis anywhere on earth, this knowledge that they gain over here is going to be valuable to them.
Mock ड्रिलचा अधिक परिचय आणि प्रात्यक्षिक आपण संपर्क सत्रामध्ये करणार आहोत. धन्यवाद.